जत तालुका संख येथे श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजमध्ये शहात्तराव्या प्रजासत्ताक दिन समारंभ रोजी ध्वजारोहण व प्रतिमेचे पूजन माजी सभापती तथा शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर आर के पाटील यांच्या अध्यक्षतेखाली श- शरणप्पा शिळीन यांच्या हस्ते संपन्न झाले. जत तालुका संख येथील श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज संख येथे माजी सभापती तथा शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर आर के पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मुरगप्पा घाळी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण शरणप्पा शिळीन यांच्या हस्ते करण्यात आले. भारताच्या शहात्तरावा प्रजासत्ताक दिन याचे औचित्य साधून शाळेतील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये मुलांनी सहभाग घेऊन आपली नृत्यकला, भाषणकला, गायनकला सादर केली. यावेळी माजी सभापती तथा संस्थेचे चेअरमन आर के पाटील, मुख्याध्यापिका कविता पाटील, माध्यमिक पतसंस्था चेअरमन किरण पाटील, प्राध्यापक आर बी पाटील, शिक्षण संस्थेचे सचिव अजय बिरादार, राजेंद्र कन्नुरे, माजी प्राचार्य पी बी हिप्परगी, माजी प्राचार्य डी पी पी डी बगली, शाळा समिती अध्यक्ष तम्मा बागेडी, माजी सैनिक बापू माने, संख येथील आजी माजी सैनिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.